एकदा लिहिणं हे तीन वेळा वाचन केल्यासारखं असतं. ही गोष्ट मला माझ्या दहावीतल्या एका मैत्रिणीने सांगितली होती. मयुरी तिचं नाव. आणि मयुरी, तू जर हा व्हिडिओ बघत असशील तर हा व्हिडिओ तुला समर्पित, कारण तूच मला लिखाणाचं महत्त्व तेव्हा पटवून दिलं होतंस आणि आत्ता मला रिअलाईज होतं की लिखाणामध्ये ॲक्च्युली किती जास्त ताकद आहे. आज मी लिखाणाबद्दल का बोलते आहे, कारण मी आज जी मॅनिफेस्टेशनची टेक्निक तुम्हा सर्वांसाठी घेऊन आली आहे ती आहे scripting. scripting म्हणजे हस्तलेख किंवा हस्तलिखित प्रत किंवा ज्याला आपण सिंपल भाषेमध्ये पत्र असं म्हणू, ते तुम्ही लिहिता आणि त्या पत्रामध्ये जे जे काही तुम्ही लिहिता ती ती प्रत्येक गोष्ट रियालिटीमध्ये आणि अस्तित्वामध्ये येते. त्यामुळे लिखाणामध्ये खूप ताकद आहे. कसं काय ते व्हिडिओमध्ये बघू, पण त्याआधी हॅलो, नमस्कार, मी श्रेया आणि मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते श्रेयसीमध्ये. आता व्हिडिओची सुरुवात आपण त्याच प्रसंगापासून चालू करू जेव्हा मला लिखाणाचं महत्त्व कळालं होतं. तर झालं काय होतं, दहावीत असताना आम्ही सोबत अभ्यास करायचो आणि अभ्यास करत असताना ती कशी, तिचा पहिला नंबर यायचा, वर्गातली टॉपर वगैरे होती ती. तिच्या अभ्यास करण्याची पद्धत माझ्यापेक्षा खूप जास्त वेगळी होती. म्हणजे मी काय करायचे, एखादा टॉपिक जर निवडला तर तो वाचन करायचा आणि जोपर्यंत ती गोष्ट डोक्यामध्ये फिट होत नाही तोपर्यंत त्याचं पाठांतर करत राहायचं. नॉर्मली आपण असंच करतो, राईट? पण तिचं तसं नव्हतं. ती काय करायची, एकदा वाचन करायची आणि त्यानंतर लगेच ती गोष्ट जे काही तिला आठवते ते सगळं ती वहीवरती लिहून काढायची आणि मग दुसऱ्या टॉपिककडे वळायची. तेव्हा मला असा प्रश्न पडायचा की ही डबल काम का करते, किती एक्स्ट्राचं काम आहे, म्हणजे म्हणजे वाचायचं पण आणि लिहायचं पण. लिहिण्यामध्ये आपल्याला जास्त एफर्ट्स लागतात, राईट? जास्त कष्ट लागतात, जास्त वेळ जातो, पण ती ते करायची. मग मी तिला प्रश्न विचारला की तू हे असं का करते? तेव्हा तिने मला सांगितलं की एकदा लिहिणं हे तीन वेळा वाचन केल्यासारखं असतं. हे तेव्हाचा प्रसंग, तेव्हा ते सुटलं. ऑफकोर्स मला शाळा कॉलेजमध्ये लिखाणाचा खूप जास्त कंटाळा होता, तरी पण मी ते इम्प्लिमेंट केलं होतं तेव्हा. आणि तसंच मी नंतर मग मला सवयच पडली अभ्यास करायची तशी, आणि ज्याचा मला उपयोग झाला. पण आत्ता या जेव्हा मी मॅनिफेस्टेशनच्या प्रोसेसमध्ये आली आहे, जेव्हा मला लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या वेगवेगळे टेक्निक्स मी ट्राय करते आहे, त्यावेळेस थोडं थोडं रिसर्च करत असताना मला असं कळालं की वर्बल गोष्टींमध्ये आणि रिटन गोष्टींमध्ये खूप डिफरन्स असतो. वर्बल म्हणजे काय की शाब्दिक. आता शाब जेव्हा आपण अफर्मेशन्स म्हणतो की मी आत्मविश्वासू आहे किंवा मी भाग्यशाली आहे, आता या सगळ्या गोष्टी आपण तोंडी बोलतोय किंवा फक्त एक शाब्दिक बोलतोय, बरोबर. पण हीच गोष्ट जर मी लिहिली की मी आत्मविश्वासू आहे किंवा मी भाग्यशाली आहे, एकदा जरी मी हे असं लिहिलं ना तरीसुद्धा याचा इफेक्ट माझ्या अवचेतन मनावरती एक पॉईंट चार टक्क्यांनी वाढतो. एक पॉईंट चार टक्क्यांनी त्याच त्याचा जो इम्पॅक्ट आपल्या सबकॉन्शियस माइंडवरती असतो तो वाढतो जेव्हा एखादी गोष्ट आपण लिहितो. ठीक आहे, ही लिखाणामध्ये ताकद आहे आणि हे रिसर्चने सुद्धा प्रूव्ह केलं आहे. तुम्ही पण रिसर्च करून गुगलवरती वगैरे चेक करू शकता की रिटर्न आणि वर्बल या दोन्हीचा इफेक्ट आपल्या आपल्या सबकॉन्शियस माइंडवरती काय होतो.
ठीक आहे. आता scripting आहे तरी काय ही टेक्निक, ते आता बघूयात आपण. जास्त तुमचा वेळ घेणार नाही, एकदम सोप्या साध्या आणि भाषेमध्ये सांगण्याचा मी प्रयत्न करते. स्क्रिप्ट म्हणजे काय असतं की हस्तलिखित प्रत किंवा हस्तलेख. आता कोणत्याही कोणतीही गोष्ट जेव्हा निर्माण होत असते तेव्हा त्या गोष्टीची एक स्क्रिप्ट बनवली जाते. जेव्हा तुम्ही घर बनवत असता, घराचा सुद्धा इंजिनियर्सकडून तुम्ही आराखडा बनवून घेता, राईट, की असं असं घर बनलं पाहिजे. म्हणजे कोणतीही मोठी गोष्ट जेव्हा करायची असते ना तेव्हा ती लिहिल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे scripting ही टेक्निक अस्तित्वात आली. आता ही टेक्निक कशी करायची ते बघू. एक नॉर्मली तुम्ही पत्र लिहिता, जसं मी तुम्हाला म्हटलं की पत्र लिहिता. आता हे पत्र तुम्हाला कोणाला लिहायचं आहे, तुम्ही कोणालाही लिहू शकता. ज्या कोणत्या सकारात्मक शक्तीवरती, सकारात्मक ऊर्जेवरती तुम्ही विश्वास ठेवता त्या त्या कोणत्याही गोष्टीला तुम्ही लिहू शकता. म्हणजे मग universe असेल, निसर्ग असेल, ब्रह्मांड असेल, देव असेल, कोणत्याही गोष्टीला समोर ठेवून तुम्ही लिहू शकता. ठीक आहे. मी युज्युअली जेव्हा पण माझं scripting करत असते तेव्हा मी डिअर universe पासून चालू करते, म्हणजे प्रिय ब्रह्मांड मराठीमध्ये असं होऊ शकतं. मी इंग्लिशमध्ये कम्फर्टेबल आहे त्यामुळे मी scripting नेहमी इंग्लिशमध्ये करते. तुम्ही कोणत्याही भाषेमध्ये करू शकता. ज्या कोणत्या भाषेमध्ये तुम्ही कम्फर्टेबल असाल त्या भाषेमध्ये तुम्ही लिहू शकता. जर तुम्हाला एकापेक्षा जास्त दोन तीन भाषा इन्क्लूड करायच्या असतील तर त्या तुम्ही त्याही करू शकता, कारण मला संपूर्ण इंग्लिश पण येत नाही आणि संपूर्ण मराठी पण येत नाही, त्यामुळे मी दोनही भाषांचा एकत्र वापर करत असते. बेसिक गोष्ट काय की जे काही तुम्ही लिहिताय ना त्याचा अर्थ तुमच्या सबकॉन्शियस माइंडला, तुमच्या मनाला माहीत असायला हवा. बेसिक हे असतं. ठीक आहे. आता त्या पत्रात तुम्ही काय लिहाल? तुम्हाला एखादी गोष्ट मिळवायची आहे, एखादी तुमची इच्छा आहे, तुम्हाला असं वाटतं की ही गोष्ट अस्तित्वात यायला हवी, तर ती गोष्ट अशी लिहायची आहे की ती गोष्ट ऑलरेडी तुमच्यासोबत झाली आहे. फॉर एक्झाम्पल सांगते, मला एखाद्या कंपनीमध्ये एखादा जॉब अट्रॅक्ट करायचा आहे, ओके, ही माझी इच्छा आहे. तर मी त्या पत्रामध्ये काय काय लिहील की डिअर universe म्हणजे प्रिय ब्रह्मांड, thank you thank you thank you so much, तुझे खूप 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 आभार किंवा खूप खूप धन्यवाद की फायनली. आता बघा, प्रकर्षाने सांगावंसं वाटतं कारण या पत्राची सुरुवात ही मी ग्रॅटिट्यूडपासून केली आहे, कृतज्ञतेने केली आहे. सगळ्या माझी कृतज्ञता व्यक्त केली म्हणजे मी universe ला दाखवलं की ती गोष्ट माझ्याकडे ऑलरेडी आहे आणि त्यासाठी मी माझी कृतज्ञता व्यक्त करते. ओके, म्हणजे मी त्या संपन्नतेच्या भावनेमध्ये ऑलरेडी आले जेव्हा मी thank you thank you thank you असं म्हटलं. ओके, खूप खूप आभार. मी फायनली माझ्या ड्रीम कंपनीमध्ये जॉब करत आहे. मला पंधरा लाखाचं पॅकेज आहे आणि माझी आठ तासांची शिफ्ट असते. मी ज्या एन्व्हायरमेंटमध्ये काम करते, म्हणजे माझे जे कलिग्ज आहेत माझ्या ऑफिसमध्ये, जे ज्या लोकांसोबत मी काम करते, माझी जी टीम आहे ते सगळे खूप छान आहेत. आणि मला जो प्रोजेक्ट मिळाला आहे तो प्रोजेक्टही मला खूप आवडतो. वर्कलोड जास्त नाही आहे, वर्क लाईफ बॅलन्स मला फॉलो करता येत आहे. मला सॅटर्डे संडे ऑफ असल्यामुळे मला दोन दिवस अगदी मनापासून फिरता येतं, मनापासून एन्जॉय करता येतं. मला आता जास्त वेळ आहे, जास्त पैसा आहे आणि स्ट्रेस कमी आहे, त्यामुळे मी खूप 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 खुश आहे. सगळ्या गोष्टींसाठी तुझे खूप मनापासून आभार. Thank you, thank you, thank you. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तुझी लाडकी श्रेयसी. ओके, हे असं पत्र तुम्ही universe ला लिहायचं आहे. आता याच्यामध्ये मी तुम्हाला जॉबचं उदाहरण दिले, तुम्ही त्याच्यात बिझनेसचं उदाहरण टाकू शकता, घराचं उदाहरण टाकू शकता, गाडी अट्रॅक्ट करायची आहे, गाडीचं डिस्क्रिप्शन, गाडीचं जे काही विश्लेषण असतं ते सगळं लिहू शकता. सगळं काही त्याच्यामध्ये तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिहू शकता आणि let go करू शकता. आता scripting करण्याचे दोन प्रकार असतात, ठीक आहे. सगळ्यात पहिल्या प्रकारामध्ये काय येतं की तुम्ही एकदा scripting करता, एकदा जे काही असतं ते अगदी मनापासून तुम्ही सगळं काही त्या पत्रामध्ये लिहिता आणि let go करता. Let go म्हणजे काय की त्या गोष्टीला विसरूनही जाता की असं काहीतरी मी कुठेतरी लिहून ठेवलं होतं आणि माझी ही कोणती तरी इच्छा होती, त्याच्याशी अटॅचमेंट तुम्ही ठेवत नाही, तुम्ही त्याला विसरून जाता. करा तेव्हाच ती गोष्ट तुमच्या आयुष्यात अट्रॅक्ट होत असते. पहिली गोष्ट ही, एकदा तुम्ही केलं आणि त्याला विसरूनही गेला, जे की मी युजली करत असते, मला ते जास्त बेटर वाटतं, कारण जे काही मी let go केलेलं असतं ते कधी ना कधी माझ्या आयुष्यात रिटर्न होऊन येतं. त्यामुळे मला पहिली मेथड जास्त आवडते. आता दुसरी मेथड, दुसऱ्या मेथडमध्ये तुम्ही काय करू शकता की तुम्ही सपोज एखादं पत्र लिहिलं, ते पत्र लिहिल्यानंतर रोज रात्री तीस दिवस, महिनाभर रोज रात्री सकाळी, रोज रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही ते वाचता, सकाळी उठल्या उठल्या पण तुम्ही ते पत्र एकदा वाचता. ॲटलिस्ट त्या पॉईंट पर्यंत करा ज्या पॉईंटला तुम्हाला खरंच असं वाटायला लागेल की लिहिलेली ती गोष्ट अस्तित्वात आहे आणि खरी आहे. ओके, ती गोष्ट तुम्ही सतत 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 तुमच्या कानावर डोळ्यावर टाकत असताना तेव्हा आपोआपच आपल्या सबकॉन्शियस माइंडला, आपल्या अवचेतन मनाला असं वाटायला लागतं की ही गोष्ट अस्तित्वात आहे आणि मग त्याला जेव्हा हे वाटतं तेव्हा ती गोष्ट अस्तित्वात येते. ठीक आहे, एका पॉईंटला, मग तो पॉईंट कोणासाठी कित कुठलाही असू शकतो, एखाद्यासाठी आठवडाभराचा असू शकतो, एखाद्यासाठी पंधरा दिवसांचा असू शकतो, एखाद्यासाठी एक महिना किंवा एका महिन्यापेक्षा जास्तसुद्धा लागू शकतो. त्यामुळे ज्या पॉईंटपर्यंत तुम्हाला असं वाटायला लागेल की ही गोष्ट खरंच अस्तित्वात आहे त्या पॉईंटपर्यंत तुम्हाला ते वाचत राहायचं आहे पत्र किंवा लिहित राहायचं आहे. ठीक आहे, या दोन पद्धती आहेत. दोनही पद्धतींपैकी कोणतीही पद्धत ट्राय करा. या व्हिडिओवरती रिटर्न येऊन तुमचे रिझल्ट सांगायला प्लीज विसरू नका. ठीक आहे, हा व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.